मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आणि वळण आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, प्रिया मात्र जाणून बुजून आता डायनिंग टेबलवरती सगळेजण जेवण करत असताना विषय काढते, बाबा मला तुमच्याशी आणि पूर्णाईशी बोलायचं आहे. त्यावेळी मात्र आता रविराज बोलतो, बोल ना बाळा, काय बोलायचं आहे तुला? तर प्रिया बोलते की आपण आता कित्येक दिवस यांच्याच घरी राहणार आहोत, आपण आपल्या घरी जायला हवं. माझी आई आता बरी होत चालली आहे आणि ती जर आपल्या खरोखरच्या घरी गेली तर तिच्या प्रकृतीमध्ये चांगलाच बदल होईल, असं बोलत आता मात्र रविराजला ती चांगलीच हिंट देते. तर रविराज मात्र बोलतो की हो. त्यानंतर तो सकाळी सगळ्यांना बोलतो, पूर्णाई आता खरोखरच मलाही वाटत आहे की आपण जे आहे ते आता काही दिवसानंतर भेटूया, म्हणजेच प्रतिमाला मी आमच्या घरी घेऊन जातो आणि तिकडे गेल्यानंतर तिची ट्रीटमेंट मी पुढे सुरू करतो. त्यावेळी मात्र पूर्णा देखील होकार देते. तर मित्रांनो, ज्यावेळी आता हे सगळेजण घरी जाण्यासाठी निघतात त्यावेळी मात्र सायलीला अतिशय तो आहे तो या ठिकाणी राग अनावर होतो आणि तिला असं वाटतं की तिच्या आईने जे आहे तिला सोडून जायला नाही पाहिजे. मित्रांनो, तिला माहीत जरी नसलं तरी देखील तिच्या मनातल्या भावना सांगत असतात. त्यानंतर ती मोठमोठ्याने रडू लागते, ओरडू लागते. मित्रांनो, आता मात्र या ठिकाणी अर्जुन जो आहे तुला समजावण्याचा प्रयत्न करतो की प्रतिमा आत्या आपल्याला भेटायला येत जाईल, तू टेन्शन घेऊ नकोस. परंतु सायलीचं काही रडणं थांबत नाही. मित्रांनो, ज्यावेळी मात्र आता सायली जी आहे कारपाशी जाते निरोप देण्यासाठी, त्यावेळी मात्र ती प्रतिमा आत्याला चुकून आईच बोलते. त्यावेळी सगळ्यांना धक्का बसतो आणि प्रतिमा आत्या देखील जे आहे ते सायलीच्या गळ्यात गळा टाकून रडू लागतात. तर येणाऱ्या भागामध्ये अतिशय इमोशनल असा सीन लवकरच पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, पुढील भागामध्ये कशी मालिका टर्न अँड ट्विस्ट घेते हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अपडेट तुम्ही मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.